नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण माझा लाडका भाऊ योजना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, वैशिष्ट्य काय आहेत, पात्रता काय आहे, कोणती कागदपत्रे लागणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण या योजनेचे उद्दिष्ट पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यात सुरू करण्यात आलेली लाडका भाऊ योजना सुरू करण्याचा सरकारचा मुख्य उद्देश आहे राज्यातील बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयापर्यंतचे आर्थिक सहाय्य प्रदान करणे, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारच्या नोकरीसाठी प्रशिक्षण मिळू शकेल आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करून स्वावलंबी होतील आणि राज्यात बेरोजगारांचा दर कमी होईल. ही योजना सुरू केल्याने राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना सक्षम बनवून त्यांना त्यांचा समाजातील सहभाग वाढवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तर हे आहेत उद्दिष्टे. हा लाभ कोणाला मिळणार आहे? तर पहिला आहे, राज्यातील बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. दुसरा आहे, या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीमुळे राज्यातील बेरोजगार तरुणांना कौशल्य प्रशिक्षण मिळून रोजगार उपलब्ध होणार आहे. तिसरा आहे, ही योजना लागू झाल्यानंतर बेरोजगारांचे प्रमाण कमी होणार आहे. चौथा आहे, राज्यातील बेरोजगार तरुण आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी इतर कोणावरही अवलंबून राहणार नाहीत. या योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत ते बघूया. तर महाराष्ट्र राज्यातील कायमस्वरूपी रहिवासी असलेले तरुणच या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर दुसरा आहे, राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तिसरा आहे, अर्ज करणाऱ्या तरुणाचे वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. चौथा आहे, तरुणाकडे पदवी, पदव्युत्तर किंवा कोणत्याही प्रकारचे पदविका प्रमाणपत्र असावे. पाचवा आहे, अर्ज करणाऱ्या तरुणांनी कोणत्याही प्रकारचा रोजगार करू नये. सहावा आहे, अर्जदार तरुणाच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा. अर्ज करण्यासाठी तरुणाकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहूया. तर पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे वय प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, निवास प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, पासपोर्ट साईज फोटो आणि मोबाईल नंबर हे सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.